फ्रेंड्स, तर आता उन्हाळा लवकरच सुरू होणार आहे आणि बऱ्याच जणांचे छोटे मोठे व्यवसाय असतात. माझ्या सबस्क्रायबरचे पण भरपूर जणांचे आहेत. तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की आपल्या व्यवसायासाठी, हॉटेलसाठी, किराणा दुकानसाठी किंवा आणखी कोणत्या छोट्या मोठ्या व्यवसायासाठी जर घ्यायचा झालं तर फ्रीज घ्यायचा कोणचा. तर तेच मी आज हा छोटासा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आम्ही घेतला आहे हा फ्रीज. तर गोदरेजचा 350 लिटरचा हा फ्रीज आहे आणि हा तुम्ही घेताना एक नक्की घ्या की 2 in 1 घ्यायचा. हा 2 in 1 combi fridge आहे. गोदरेज कंपनी फार जुनी आहे आणि खूप चांगले पण आहे त्याचे फीचर्स. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेनच पुढे मी. तर आम्ही त्याची ओपनिंग करून घेतली, अनबॉक्सिंग करून घेतली. आमची खुशी खूपच एक्सायटेड होती त्याच्यासाठी. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेलच. आणि याच्यावर मी डिटेलिंग पण दाखवलेली आहे जितकी होता होईल मला, कारण कुणाचाही फायदा व्हावा असं माझा ह्या मागचा हेतू आहे. तर तुम्ही बघू शकता खुशीनं ते सगळं रॅपर वगैरे काढून घेतलेलं आहे आणि जो आहे फ्रीज तो अनबॉक्स करून घेतलेला आहे. तर हा व्हिडिओ जो आहे तो बऱ्याच जणांच्या कामी येईल असं मला वाटतंय. तर हा गोदरेजचा 350 लिटरचा कॉम्बी फ्रीज आहे. एकदम छान क्वालिटी आहे आणि कूलिंगसाठी पण बेस्ट आहे. तर तुम्ही बघू शकता हे दोन बास्केट आलेले आहेत, असं डेपमध्ये हे आलेलं आहे आणि हे जे आहेत हँडल्स आणि लॉक आहेत ते आपल्याला कंपनी थ्रू इन्स्टॉलेशन करून फ्रीमध्ये भेटून जाते. आणि तुम्ही बघू शकता याला पावरचं वगैरे काही अडचणसुद्धा नाही, एकदम फास्ट कूलिंग आहे आणि एकदम छान प्रोडक्ट आहे गोदरेजचं हे. आता हेच बघू शकता, हे फ्रुटी एक अर्ध्या एक तासामध्ये इतके छान प्रकारे घट्ट झालेले आहेत. एकदम मस्त आहे हे प्रोडक्ट. तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या किंवा तुमच्या इच्छेनं काही घ्या, पण एक माझं वैयक्तिक मत मांडते मी की हे प्रोडक्ट बेस्ट आहे. तुम्ही बघू शकता एकदम चिल्ड होते लवकरात लवकर. तर आमचं हे फ्रीज तुम्हाला कसं वाटलं किंवा तुमच्या मते कोणतं चांगलं आहे ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. ही आहे 3 इयर्स वॉरंटी.